महाड पोलादपूर मतदारसंघाचे आमदार bharat gogawale यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडताच शिवसैनिकांनी मोठा जल्लोष केला. मुंबई गोवा महामार्गावरून bharat gogawale यांची वाजत गाजत कलंबोळी ते महाड मार्गे भव्य रॅली काढण्यात आली. दरम्यान रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मलाच मिळणार असल्याचा विश्वास bharat gogawale यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे रायगड जिल्ह्यात ज्या पालकमंत्रीपदासाठी आता स्पर्धा सुरू आहे, रस्सीखेच सुरू आहे, त्या ठिकाणी आदिती तटकरे यांची वर्णी लागणार की bharat gogawale यांना संधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं.
मला वाटत नाही रस्सीखेच असू शकते, कारण जे आमचे नेते मंडळीवरती ठरवतील ते निश्चितच योग्य असं ठरवतील. आणि आमचे तीन आमदार आहेत, त्याच्यामुळे आम्ही ती मागणी केलेली आहे. आणि मागच्या वेळेला पण शिवसेनेला ते पालकमंत्रीपद मिळालं होतं, यावेळेला तर मी स्वतः आहे, त्यामुळे ते मिळणं क्रमप्राप्त वाटतंय. आणि eknath shinde साहेब मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री हे निश्चितच या जिल्ह्याला माझ्या रूपाने न्याय देतील.